सर्व विषयांच्या अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिकांच्या लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या आहेत. नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अध्ययन निष्पत्ती आधारित kruti pustika जी हिंगोली जिल्ह्यानं महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वप्रथम तयार केलेली आहे, ती सर्व विषयांची कशी डाउनलोड करावी व तिचा वापर कसा करावा. तर आपण सर्वप्रथम आपलं जे कोणतं ब्राउझर असेल, फायरफॉक्स असेल किंवा क्रोम, याच्यामध्ये जाऊन टाईप करायचं आहे आपल्या वेबसाईटचा पत्ता टाईप करायचा आहे W W W dot D I E C P D Hingoli dot blogspot dot com. पहा, W W W D I E C P D Hingoli dot blogspot dot com. याच्यामध्ये तुम्ही कॅपिटलमध्ये केलं तरी चालेल आणि स्मॉल जरी केलं तरी चालेल आणि सर्च करायचं आहे. हे केल्यानंतर तुम्हाला आपली जी वेबसाईट आहे ती विविध वेबसाईट दिसेल. त्यातली आपली जी वेबसाईट आहे जिल्हा शैक्षणिक सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास संस्था हिंगोली असं पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारची आपला ब्लॉग ओपन होईल. त्याच्यामध्ये डाव्या बाजूला अध्ययन निष्पत्ती कृती कार्यक्रम असं दिसत आहे. पहा, गणित, सामाजिक शास्त्र, मराठी, विज्ञान चार विषयाच्या अध्ययन निष्पत्ती आहे. सर्वप्रथम पाहू गणिताच्या. याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ड्राईव्ह ओपन होईल. या ड्राईव्ह ओपन झाल्यानंतर तुम्ही या ड्राईव्हमध्ये तुम्हाला हवी असलेली अध्ययन निष्पत्ती पहा. वर्ग पहिलीची ही अध्ययन निष्पत्ती आहे, दुसरीची ही आहे, तिसरीची आहे, चौथीची आहे, पाचवीची आहे, सहावी, सातवी आणि आठवी. अशा प्रकारे इथं अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिका आहेत. त्याला तुम्ही हव्या त्या. आता मी एक इयत्ता पहिलीची नमुना डाउनलोड करून पाहतो. हे पहा, क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर वेळ लागेल. पहा, ओपन झालेले आहे. या ठिकाणी ओपन झाल्यानंतर इथं डाउनलोडचं बटन आहे, प्रिंटचं बटन आहे किंवा विविध तिथं बटन आहेत. पहा, याच्यामध्ये डाउनलोडच्या बटनला क्लिक केल्यानंतर तुमची अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिका ही डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. मी एक डाउनलोड केलेली आहे. अशाच प्रकारे तुम्हाला इतर विषयांच्यासुद्धा अध्ययन निष्पत्ती अशाच घ्यायच्या आहेत. आता ही गणिताची एक डाउनलोड करून पाहिली, ही सामाजिक शास्त्राची, सामाजिक शास्त्राला क्लिक केल्यानंतर ड्राईव्ह ओपन झाला सा सामाजिक शास्त्र विषयाच्या फोल्डरचा. पाचवी, सहावी, सातवी, आठवी हव्या त्याला तुम्ही क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता किंवा इथं डायरेक्ट राईट क्लिक करून तुम्ही डाउनलोड बटनवर क्लिक जरी केलं तरी तुमचं डाउनलोड होऊन जातं. हे सामाजिक शास्त्र झालं. हे आहे मराठी. मराठीला क्लिक केल्यानंतर मराठीचा ड्राईव्ह ओपन होत आहे. इयत्ता पहिली ते आठवी आठ अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिका इथं उपलब्ध आहेत. तुम्हाला हवी ती राईट क्लिक करून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा डबल क्लिक करूनही डाउनलोड करू शकता. आणि त्याचप्रमाणे विज्ञान, जी सर्वप्रथम अध्ययन निष्पत्ती सुरू झाली होती, ही विज्ञानाची ही विज्ञानाची इथं डाउनलोड होत आहे. हे पहा, इयत्ता तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी अद्ययावत अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिका इथं तुम्ही राईट क्लिक करून डाउनलोड करून घेऊ शकता. आपण पाहिलं की अध्ययन निष्पत्ती कृती पुस्तिका या कशा डाउनलोड करायच्या आहेत. आता आपल्याला पाहायचं आहे की त्या वापरायच्या कशा. मी एक जी डाउनलोड केलेली आहे ती गणिताची इयत्ता पहिलीची ओपन केलेली आहे. पहा, ही कृतीपुस्तिका आहे आणि मी ती ओपन करत आहे. ही ओपन केल्यानंतर सर्वप्रथम पाहावं की आपलं इंटरनेट चालू आहे का, कारण की त्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. हे पहा, कृतीपुस्तिका इयत्ता पहिली, प्रेरणा, सहकार्य, संदेश, प्रस्तावना, संदर्भ, सूचना इयत्ता पहिली. याच्यामधील सूचना हे पी डी एफ असून विद्यार्थी पालकांसाठी सोपे आहेत. याचा मोबाईल, लॅपटॉप, प्रोजेक्टरवर वापर करता येईल. इयत्ता पहिली ते आठवीसाठी गणिताच्या आहेत. दिग्दर्शक प्रश्नसंच पण दिलेले आहेत.
आणि ही kruti pustika ही अंतिम नसून तुम्हाला मार्गदर्शक म्हणून उपलब्ध आहे असं दिलेलं आहे. याच्यामध्ये जे व्हिडिओ आहेत ते यूट्यूबवरून क्लिक करून घेतलेले आहेत, डाउनलोड करून लिंक घेतलेले आहेत, त्यासाठी यूट्यूबचे आभार. आणि सदरील पी डी एफ हे व्हिडिओ हे ऑनलाईन साईट यूट्यूब चॅनलवरून घेतलेले आहेत. त्याचा उपयोग व संदर्भ हा फक्त विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन केलेले आहे. त्यात कोणत्याही व्यक्तिसमूहाचा वैयक्तिक किंवा फाय फायद्याचा किंवा प्रचाराचा हेतू नाही अशा सूचना त्यांनी दिलेल्या. आपण पाहू पहिलं पान. हे पहा, इथं इयत्ता पहिलीच आहे, अनुक्रमांक एक, अध्ययन निष्पत्ती क्रमांक एक, म्हणजे एम वन झिरो टू म्हणजे मॅथचं इयत्ता पहिलीची दुसरी अध्ययन निष्पत्ती आहे. वस्तूचा आकार किंवा लहान मोठेपणा यानुसार वस्तूचे गट व वर्गीकरण करतात. पाठ्यपुस्तकातील घटक कोणता आहे तो दिलेला आहे, लहान मोठा, मागे पुढे, वर खाली, आधी नंतर. नंतर शिक्षक कृती काय आहे, परिसरातील उपलब्ध वस्तूंचा व वापर करून लहान मोठे, मागे पुढे, वर खाली या संकल्पना स्पष्ट करतात. विद्यार्थी कृती इथं दिलेली आहे. प्रत्यक्ष वस्तू हाताळून व गोष्टी रूपात लहान मोठा, मागे पुढे, वर खाली, आधी नंतर हे समजतात. आता महत्त्वाचं, याचा व्हिडिओ कसा पाहायचा आहे, या ठिकाणी गेल्यानंतर मी थोडं मोठं करून दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी गेल्यानंतर या ठिकाणी गेल्यानंतर हे पहा, आपण जे पहिलं पाहिलं होतं अध्ययन निष्पत्ती kruti pustika ई साहित्य, या ई साहित्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं हात येतोय, याला क्लिक केल्यानंतर तो विचारतो आपल्याला की हे जे kruti pustika स तुम्ही क्लिक केलेलं आहे त्यासाठी वेगळी लिंक ओपन करू का, याला अलाव करायचं आहे. अलाव केल्यानंतर त्या अध्ययन निष्पत्तीवर आधारित जो व्हिडिओ आहे तो डायरेक्ट तुमचा ओपन होईल. अशा प्रकारे हे स्मार्ट पी डी एफ तयार केलेलं आहे. व्हिडिओ नेट असल्या नेटचा थोडं स्लो असल्यामुळं हळून येत आहे, तर तो व्हिडिओ ओपन होऊन जातो. अशा प्रकारे आपण पाहिलं की गणित अध्ययन निष्पत्ती कृतीपुस्तिकेवर आधारित व्हिडिओ पहा, व्हिडिओ सुरू झालेला आहे, लहान मोठा,
पूर्वतयारी, लहान, मोठा.
ओके, अशा प्रकारे सुरू झालेला आहे. अशा प्रकारे आपण अध्ययन निष्पत्ती kruti pustika या डाउनलोड कशा कराव्यात व वापराव्यात कशा हे पाहिलं. जर एखाद्या वेळेस असं तर होणारच नाही, पण जर एखाद्या वेळेस तुमचं व्हिडिओत काही प्रॉब्लेम असेल ओपन होण्यामध्ये तर वर लिंक पण दिलेली आहे. ही लिंक असं तुम्ही कॉपी करून तुमच्या यूट्यूबवर क्रोम किंवा फायरफॉक्सवर टाकून त्या ठिकाणी तुम्ही ओपन करू शकता. अशा प्रकारे आज आपण पाहिलं अध्ययन निष्पत्ती kruti pustika कशा डाउनलोड कराव्यात आणि कशा वापराव्यात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
अशाच प्रकारे आपण सर्व विषयांच्या kruti pustika डाउनलोड करून वापर करू शकता. धन्यवाद.